Ahmednagar urban bank आर्थिक गैरव्यवहार घोटाळा प्रकरणी बँकेचे माजी अध्यक्ष तथा माजी खासदार स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या घराची झाडाझडती घेण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील बहुचर्चित नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणात संशयितांच्या तपासणीसाठी आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने माजी खासदार स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या घरी धाड टाकली. नगर अर्बन बँक गैरव्यवहारात माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. त्यांच्या शोधासाठी ही झडती घेण्यात आली, मात्र ते घरी आढळून आले नाही असं उपअधीक्षक अमोल भारती यांनी सांगितलं. तर आर्थिक गुन्हे शाखेमार्फत अर्बन बँक कर्ज घोटाळ्याचा तपास सुरू आहे. 291 कोटींचा गैरव्यवहार उघड झाला असून फॉरेन्सिक ऑडिटमध्ये संशयितांच्या नावानं झालेल्या व्यवहाराची माहिती समोर आली आहे. याच पार्श्वभूमीवर संशयितांची चौकशी आणि त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. दिलीप गांधी यांच्या घरी काही सदस्य आल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे यांनी पथकासह जाऊन घरात झडती घेतली, मात्र ते आढळून आले नाही. दरम्यान पथकाने घरात संपूर्ण तपासणी केली असून यात संशयित असलेले माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी हे घरात आढळून आले नसल्याचं उपअधीक्षक भारती यांनी सांगितलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.